नमस्कार, JM Vishesh मध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. केंद्रामध्ये ज्या पक्षाची किंवा आघाडीची सत्ता येते सर्वसाधारणपणे त्यालाच निवडणुकीमध्ये मुंबई साथ देत असते असा इतिहास आहे. याला अपवाद फक्त एकोणीसशे ऐंशीची लोकसभा निवडणूक आणि त्यानंतर आताची दोन हजार चोवीसची निवडणूक. केंद्रात भाजपा आघाडीच्या दोनशे ब्याण्णवच्या आसपास जागा मिळालेल्या आहेत आणि पुन्हा सत्तेत येत असताना सुद्धा मुंबईकरांनी मात्र महाविकास आघाडीला साथ दिल्याचं दिसून येत आहे. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये मुंबईकरांनी मुंबईमधल्या सहाही लोकसभा जागांवर सत्ता असलेल्या भाजपा आघाडीच्याच पारड्यात या सहाही जागा टाकल्या होत्या. मात्र देशासह राज्यात आणि मुंबईत महायुतीला मोठा फटका बसताना दिसलाय. राज्यामध्ये अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागांवर विजयी होणार असा विश्वास असणाऱ्या महायुतीला राज्यात केवळ सतरा जागांवर समाधान मानावं लागलेलं आहे. मुंबईच्या सहा जागांपैकी फक्त दोनच जागांवर महायुतीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. उत्तर मुंबईमध्ये पियुष गोयल तीन लाख सत्तावन्न हजार सहाशे आठ मतांनी विजयी झाले, तर वायव्य मुंबईतून रवींद्र वायकर केवळ अठ्ठेचाळीस मतांनी विजयी झालेत. मुंबईतला हा निकाल नक्की काय आहे आपण सविस्तर पाहूयात. तर मुंबईमधला पहिला लोकसभा मतदारसंघ आपण पाहतोय जिकडे भाजपा उमेदवार विजयी झाले. पियुष गोयल यांना सहा लाख ऐंशी हजार एकशे सेहेचाळीस इतकी मतं पडली आणि त्यांच्या विरोधात काँग्रेसचे भूषण पाटील होते, त्यांना तीन लाख सत्तावन्न हजार सहाशे आठ मतं पडली आणि जवळपास साडेतीन लाखांच्या आसपास त्यांचा विजय झालाय. दुसरा मतदारसंघ आहे उत्तर मध्य मुंबई, काँग्रेसच्या उमेदवार विजयी झालेले आहेत वर्षा गायकवाड, चार लाख पंचेचाळीस हजार पाचशे पंचेचाळीस इतकी मतं वर्षा गायकवाड यांना पडली आहे, तर भाजपाला चार लाख एकोणचाळीस चार लाख एकोणतीस हजार एकतीस इतकी मतं पडलेली आहे आणि जवळपास सोळा हजारांच्या मतांनी उज्ज्वल निकम यांचा पराभव झालाय. वायव्य मुंबईमध्ये रवींद्र वायकर यांना पडली आहे चार लाख बावन्न हजार सहाशे चव्वेचाळीस मतं, जे विजयी झालेत आणि त्यांच्या विरोधात होते शिवबाठाचे अमोल कीर्तीकर ज्यांना चार लाख बावन्न हजार पाचशे शहाण्णव मतं पडली आणि अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी वायकर विजयी झाले. पुढचा मतदारसंघ आहे ईशान्य मुंबई मतदारसंघ, जिकडे शिवबाठाचे उमेदवार संजय दीना पाटील चार लाख पन्नास हजार नऊशे सदतीस इतकी मतं पाडत विजयी झाले आणि त्यांच्या विरोधात होते भाजपाचे उमेदवार चार लाख एकवीस हजार शहात्तर इतकी मतं घेत मिहीर कोटेचा यांचा पराभव झाला. जवळपास त्यांचा पराभव झालेला आहे. ती मतं आहेत एकोणतीस हजार आठशे एकसष्ट इतकी. दक्षिण मध्य मुंबईमधली स्थिती आपण पाहिली तर शिवबाठाचा उमेदवार विजयी झालाय. तीन लाख पंच्याण्णव हजार एकशे अडतीस इतकी मतं अनिल देसाई यांना पडली आणि राहुल शेवाळे यांना तीन लाख एक्केचाळीस हजार सातशे चौऱ्याहत्तर इतकी मतं पडली. जवळपास एक पन्नास हजार मतांचा फरक इथे दिसून येतोय. सर्वात शेवटचा मतदारसंघ आहे दक्षिण मुंबई मतदारसंघ. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात शिवबाठाचे उमेदवार विजयी झालेत. अरविंद सावंत यांना पडली आहेत तीन लाख पंच्याण्णव हजार सहाशे पंचावन्न इतकी मतं. त्यांच्या विरोधात होत्या यामिनी जाधव. तीन लाख बेचाळीस हजार नऊशे ब्याऐंशी इतकी मतं त्यांनी पडली. म्हणजे जवळपास पन्नास हजारांच्या मतांचा फरक इथेही बघायला मिळालेला आहे. तर मुंबईमध्ये लोकसभा निकालानंतर भाजपाच्या पाच आमदारांसाठी धोक्याची घंटा वाजलेली आहे, कारण की त्याच पाच आमदारांमुळे मुंबईमध्ये महायुतीला मोठा फटका बसलेला आहे. दरम्यान नक्की काय आहे प्रकरण, काय घडलं या लोकसभा निवडणुकांमध्ये आणि कशा पद्धतीने या पाच आमदारांमुळे चार आमदार महायुतीचे मुंबईमध्ये पडलेले आहेत हे आपण पाहूयात. तर मुंबईमध्ये महायुतीच्या चार उमेदवारांना पाच आमदारांच्या कामगिरीचा मोठा फटका बसलाय. मुंबईत भाजपाचे तीन आमदार उमेदवाराला मताधिक्य देण्यात अपयशी ठरलेत. आमदार तमिल सेल्वन, राम कदम आणि भारती लव्हेकरांच्या मतदारसंघात महायुती पिछाडीवर गेलेली आहे. तर आमदार अमित साटम यांच्या मतदारसंघात रवींद्र वायकरांना केवळ दोनशे एकवीस मतांची आघाडी मिळाली आहे. मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार यांच्या मतदारसंघामध्ये ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना अवघी तीन हजार सहाशे सहा मतांची आघाडी मिळाली आहे. दरम्यान याच संदर्भात राजकीय विश्लेषक जयंत मायणकर यांचं विश्लेषण आपण ऐकूयात.
आता भारती लव्हेकर ज्या मूळच्या राष्ट्रवादीच्या नंतर भाजप त्या शिवसंग्राम सेनेत गेलेल्या आणि नंतर भाजपमध्ये आलेले, असा प्रवास करत एक फक्त आपल्याला आमदारकी पाहिजे म्हणून आता त्या त्या नाही BJP ला तेवढे मतदान ट्रान्सफर करायला ते यशस्वी ठरले नाहीत. तीच गोष्ट राम कदमांची, ते सुद्धा दोन पक्ष बदलून आलेले आहेत.
हो.
तीच गोष्ट इतरांची आहे. या ज्या काही चार जागा पडलेल्या आहेत त्याच्यातले चोवीसही मतदारसंघांचा, चोवीस मतदारसंघ चार जागा म्हणजे येतात.
तर मुंबईमध्ये जे आमदार आहेत भाजपाचे, त्या प्रत्येक आमदाराने त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये किती मतांचं योगदान दिलेलं आहे यावरही एक आपण नजर टाकूयात.
तर सुनील राणे यांनी एक लाख सातशे पंचाहत्तर इतकी मतं मिळवून दिली त्यांच्या मतदारसंघामध्ये. योगेश सागर यांनी एकोणऐंशी हजार शहाण्णव इतकी मतं मिळवून दिली. अतुल भातखळकरांनी सत्तर हजार एक इतकी मतं मिळवून दिली. मनीषा चौधरी यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये बासष्ट हजार दोनशे सत्तेचाळीस इतकी मतं मिळवून दिली आणि मिहीर कोटेचा यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये साठ हजार चारशे बेचाळीस इतकी लीड मिळवून दिली. पराग आळवणी यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये एक्कावन्न हजार तीनशे पंचवीस इतकी जादा मतं निवडून दिली. मंगलप्रभात लोढा यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये अठ्ठेचाळीस हजार दोनशे सदुसष्ट इतकी जादा मतं निवडून दिली आणि पराग शहा यांच्या मतदारसंघामध्ये त्यांनी तेहतीस हजार सहाशे नऊ इतकी मतं मिळवून दिली. विद्या ठाकूर यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये तेवीस हजार सातशे बेचाळीस इतकी मतं निवडून दिली. कालिदास कोळंबकर यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये दहा हजार सहाशे चौतीस इतकी मतं मिळवून दिली. तर राहुल नार्वेकर यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये नऊ हजार चौऱ्याण्णव इतकी मतं मिळवलेली आहेत. आशिष शेलार जे भाजपा मुंबईचे अध्यक्ष आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये अवघी तीन हजार सहाशे सहा इतकीच जादा मतं ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना पडली. अमित साटम यांच्या मतदारसंघामध्ये वायकरांना अवघी दोनशे एकवीस मतं जादा पडलेली आहेत. त्यानंतरचे तीन आपण आमदार बघतोय त्यांच्या मतदारसंघांमध्ये तर मतदान घटलेलं आहे, कमी झालेलं आहे. कॅप्टन तमिल सेल्वन यांच्या मतदारसंघामध्ये नऊ हजार तीनशे बाराचा लॅग बघायला मिळालेला आहे, तितकी कमी मतं आहेत. राम कदम यांच्या मतदारसंघामध्ये पंधरा हजार सहाशे बहात्तर मतांचा फटका बसलेला आहे. पंधरा हजार सहाशे बहात्तर मतांनी विरोधी उमेदवार पुढे गेलेत आणि भारती लव्हेकर यांच्या मतदारसंघामध्ये एकवीस हजार नव्वद इतक्या मतांनी विरोधी उमेदवार पुढे गेलाय. दरम्यान याच संदर्भात मुंबईतल्या या संपूर्ण गणितांसंदर्भात राजकीय विश्लेषक विवेक भावसार यांचं विश्लेषण आपण ऐकूयात.
मुंबईत लोकसभेच्या सहा जागा आहेत आणि या जागांचा एक इतिहास आहे की सहाच्या सहा जागा एकतर महायुतीला मिळतात किंवा महाविकास आघाडीला म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीला. यावेळी मुंबईतलं चित्र वेगळं होतं. भाजपसोबत शिंदे सेना होती आणि अजित पवारांचा पक्ष होता. आता दुसरीकडे उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस असं एक वेगळं आघाडी त्यांच्यासोबत होती. यावेळी मुंबईमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रोड शो करून देखील भाजपला पराभव पत्करावा लागला आहे. शिंदेंचा एक शिलेदार रवींद्र वायकर निवडून आले, हीच काय थोडी जमेची बाजू, अदरवाईज भाजपचं पूर्णपणे पानिपत झाले. याला कारणीभूत कोण, तर याला मा मुंबईतले जे भाजपचे चार पाच आमदार आहेत त्यांनी काम केलं नाही असा एक ठपका ठेवला होता. त्याच्यामध्ये आशिष शेलार असेल, आणि अमित साटम आहेत, भारती लवेकर आहेत, तमिळ सेल्वन आहे, या लोकांची नावं घेतली जातात. खरं तर असं आहे की यावेळी केवळ महाराष्ट्रात नाही, मुंबईत नाही तर भारतामध्ये मोदींच्या विरोधामध्ये एक सुप्त लाट होती.
तर ईशान्य मुंबईमध्ये मतदानाची टक्केवारी काय आहे ते आपण पाहूयात. ईशान्य मुंबईमधली मतदानाची टक्केवारी आपण बघतोय. भांडूप पश्चिममध्ये रमेश कोरगावकर यांच्या मतदारसंघामध्ये अठ्ठावन्न पूर्णांक त्रेपन्न टक्के मतदान झालं, ते शिवबाठाचे आमदार आहेत. घाटकोपर पूर्व आणि घाटकोपर पश्चिम या दोन्ही ठिकाणी भाजपाचे आमदार आहेत, त्यांच्याकडे सत्तावन्न पूर्णांक पंच्याऐंशी आणि पंचावन्न पूर्णांक नव्वद टक्के इतकं मतदान झालं. घाटकोपर पश्चिममध्ये राम कदम आमदार आहेत आणि त्याच ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा रोड शो सुद्धा झाला होता, हे महत्वाचं. आणि याच ठिकाणी पराभव पत्करावा लागला आहे भाजपाला. मानखुर्द जर पाहिलं तर मानखुर्दमध्ये सपाचे आमदार आहेत अबू आझमी, त्यांच्या मतदारसंघामध्ये पन्नास पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के मतदान झालं. मुलुंड आणि विक्रोळीमध्ये मुलुंडमध्ये मिहीर कोटेचा स्वतः आमदार आहेत, तिकडे एकसष्ट पूर्णांक तेहतीस टक्के मतदान झालं, तिथे मिहीर कोटेचा यांना लीड मिळाली होती. विक्रोळी जर पाहिलं तर विक्रोळीमध्ये शिवबाठाचे आमदार आहेत सुनील राऊत, तिकडे चोपन्न पूर्णांक पंचेचाळीस टक्के इतकंच मतदान झालेलं आहे. तर पाहूयात यावर विवेक भावसार यांचं विश्लेषण.
लोकांनी सगळं इलेक्शन स्वतःच्या हातात घेतलं होतं. मुस्लिम, दलित, ख्रिश्चन हे संपूर्णपणे एक गठ्ठा त्यांनी एक ठरवलं होतं की यावेळी मोदींच्या विरोधात मतदान करायचं. मग मोदींच्या विरोधात कोण कॅन्डिडेट आहे, तर तो काँग्रेसचा असेल किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादी असेल किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेनेचा, त्याला मतदान करायचा हा निर्णय झाला होता. आशिष शेलारच्या बांद्रा पश्चिम मतदारसंघामध्ये त्यांचं वैयक्तिक स्वतः मुस्लिम मतदारांशी किंवा कॅथोलिक ख्रिश्चन यांच्याशी त्यांचं खूप चांगला रॅपो आहे. गेले अनेक वर्ष ते त्यांच्या भरोशावर त्यांना सोबत घेऊन ते निवडणूक जिंकत आले. परंतु यावेळी हा समाज हा मोदींच्या विरोधात होता. त्याच्यामुळे आशिष शेलारला आशिष शेलारमुळे उमेदवार पडला का, तर मला वाटतं की त्या आशिषला दोष देणं मला योग्य वाटत नाही. तमिळ सिनेमा तामिळ लोकंसुद्धा यावेळी वर्षा गायकवाडच्या सोबत होते. दलित वर्ष दलित सगळे ख्रिश्चन, दलित आणि ख्रिश्चन हे सुद्धा काँग्रेस आणि शिवसेनेच्या बाजूने होते, उद्धव ठाकरेंच्या बाजूने होते. त्याच्यामुळे कुठल्या तरी पाच आमदारांवर ठपका ठेवून त्यांच्यामुळे मुंबईतले भाजपचे खासदारकीचे उमेदवार पडले असं म्हणणे योग्य नाही.
तर ईशान तर ईशान्य मुंबईमध्ये कोणकोणते आमदार आहेत आणि तिथे किती टक्के मतदान झालं हे आपण पाहिलं. मात्र ते कुणाच्या पारड्यात कसं गेलं हेही आपण पाहूयात.
तर ईशान्य मुंबईमधलं आपण मतदान बघतोय. युतीला दगा युतीतूनच देण्यात आलेला आहे का? संजय दीना पाटील यांना मुलुंडमध्ये पंचावन्न हजार नऊशे एकोणसत्तर इतकी मतं पडली आणि मिहीर कोटेचा यांना मुलुंडमध्ये एक मिहीर कोटेचा यांना मुलुंडमध्ये एक लाखाच्या आसपास मतं पडलेली आहेत. दुसरा मतदार दुसरा आपण बघतोय संजय दीना पाटील यांना भांडूप पश्चिममध्ये एकोणऐंशी हजार एकशे सतरा इतकी मतं पडली, तर मिहीर कोटेचा यांना भांडूप भांडूप पश्चिममध्ये कमी मतं पडलेली आपण बघतोय, पंच्याहत्तर हजार सहाशे एकोणसाठ इतकी मतं पडली. भांडूप पश्चिममध्ये आपण पाहिलं तर शिवबाठाचे आमदार आहेत. विक्रोळी हा मतदारसंघ आपण पाहिला, संजय दीना पाटील यांना अडुसष्ट हजार सहाशे बहात्तर मतं पडली आहेत, तर याच ठिकाणी मिहीर कोटेचा यांना कमी मतदान झालेलं आहे, बावन्न हजार आठशे सात इतकीच मतं पडली आहेत. संजय दीना पाटील यांना घाटकोपर पश्चिम मधून एकोणऐंशी हजार एकशे बहात्तर इतकी मतं पडली आहेत, तर घाटकोपर पश्चिम मधून मिहीर कोटेचा यांना त्रेसष्ट हजार त्रेसष्ट हजार तीनशे सत्तर इतकी मतं पडली आहेत. संजय दीना पाटील यांना घाटकोपर पूर्व मधून एकोण एकोणपन्नास हजार सहाशे बावीस इतकी मतं पडली आहेत, तर मिहीर कोटेचा यांना घाटकोपर पूर्व मधून त्र्याऐंशी हजार दोनशे एकतीस इतकी मतं पडली आहेत. संजय दीना पाटील यांना मानखुर्द शिवाजीनगर या विधानसभा मतदारसंघामधून एक लाख दोन हजार इतकी मतं पडली आहेत, तर याच ठिकाणून मिहीर कोटेचा यांना अवघी अठ्ठावीस हजार एकशे एक मतं पडली आहेत. तर ईशान्य मुंबईतील पराभवासंदर्भात किरीट सोमय्या यांचं वक्तव्य समोर आलेलं आहे की त्यांचा पराभव हा बांगलादेशींमुळे झाल्याचं किरीट सोमय्या यांनी सांगितलंय. ते काय म्हणालेले आहेत आपण पाहूया. मानखुर्द विधानसभेत शिवबाठाला एक लाख सोळा हजार बहात्तर इतकी मतं मिळाली, तर भाजपाला अठ्ठावीस हजार एकशे एक इतकी मतं मिळाली आहेत. मानखुर्द विधानसभेमध्ये सत्याऐंशी हजार नऊशे एकाहत्तर मतांची तूट आणि इतर पाच विधानसभा जागांमध्ये भाजपाकडे अठ्ठावन्न हजार एकशे दहा मतांची आघाडी होती. तर ईशान्य मुंबईमध्ये बांगलादेशींच्या परिसरामध्ये हरलो, पराभूत झालो असं किरीट सोमय्या यांनी विश्लेषण केलं.
तर किरीट सोमय्या यांच्या या स्पष्टीकरणावर, विश्लेषणावर ईशान्य मुंबईमधून विजयी उमेदवार असलेले दीना पाटील काय म्हणत आहेत पाहूयात.
देशातल्या, मुंबईतल्या, महाराष्ट्रातल्या लोकांना बांगलादेशी बोलत असतील तर याच्या मोठा काय आहे? म्हणजे देशातल्या लोकांना बांगलादेशमध्ये, म्हणजे तेही राहतात ते बांगलादेशमध्ये राहतात आहे का? त्यांना अशा लोकांना कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि आम्ही ते कायदेशीर कारवाई करायसाठी आमचा पक्ष आणि सर्व मित्र पक्ष मिळून आमची त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करणार आहे.
तर उत्तर मध्य मुंबईमध्ये मतदानाची टक्केवारी काय आहे, विधानसभा क्षेत्र कोणतं आणि आमदार कोणत्या पक्षाचे ते आपण पाहूयात. उत्तर मध्य मुंबईमध्ये चांदिवलीमध्ये दिलीप लांडे शिवसेना, कलिनामध्ये संजय पोतनीस शिवबाठा, कुर्ल्यामध्ये मंगेश कुडाळकर शिवसेना आणि त्यातलं मतदानही आपण बघतोय जवळपास पन्नास टक्क्यांच्या आसपास सरासरी मतदान झाले. वांद्रे पूर्व इथे जिसान सिद्दीकी काँग्रेसचे आमदार, वांद्रे पश्चिममध्ये आशिष शेलार भाजपाचे आमदार आणि विलेपार्लेमध्ये पराग आळवणी भाजपाचे आमदार आणि या सर्व मतदारसंघांमध्ये साधारण पन्नास ते पंचावन्न टक्क्यांपर्यंत मतदान झालेलं आहे. तर उत्तर मध्य मुंबईमध्ये झालेलं हे मतदान कुणाच्या पारड्यात कसं गेलंय यावर एक नजर टाकूयात. तर वर्षा गायकवाड यांना वांद्रे पश्चिम मधून एकोणसत्तर हजार तीनशे सत्तेचाळीस इतकी मतं पडली, तर उज्ज्वल निकम यांना बहात्तर हजार नऊशे त्रेपन्न इतकी मतं, म्हणजे या ठिकाणून उज्ज्वल निकम हे पुढे होते. दुसऱ्या ठिकाणी वर्षा गायकवाड वांद्रे पूर्वमधून त्यांना पंच्याहत्तर हजार तेरा इतकी मतं पडली आणि उज्ज्वल निकम यांना इथे कमी मतदान झालेलं बघतोय, सत्तेचाळीस हजार पाचशे एक्कावन्न इतकी मतं इथे पडली आहेत. वर्षा गायकवाड यांना कुर्ल्यामधून ब्याऐंशी हजार एकशे सतरा इतकी मतं पडली आहेत, तर उज्ज्वल निकम यांना कुर्ल्यातून अठ्ठावन्न हजार पाचशे त्रेपन्न इतकी मतं आहेत. वर्षा गायकवाड यांना चांदिवलीमधून एक लाख इतकी मतं, तर उज्ज्वल निकम यांना चांदिवलीमधून अठ्ठ्याण्णव हजार सहाशे एकसष्ट इतकी मतं आहेत. वर्षा गायकवाड यांना विलेपार्लेमधून सत्तेचाळीस हजार सोळा इतकी कमी मतं आहेत आणि उज्ज्वल निकम यांना विलेपार्लेमध्ये चांगलं मतदान झालेलं पाहतोय, अठ्ठ्याण्णव हजार तीनशे एक्केचाळीस इतकी मतं उज्ज्वल निकम यांना आहेत. तर वर्षा गायकवाड यांना कलिनामधून सदुसष्ट हजार सहाशे वीस आणि उज्ज्वल निकम यांना कलिनामधून एकावन्न हजार तीनशे अठ्ठावीस इतकं मतदान झालंय.
तर दक्षिण मुंबईमध्ये सुद्धा महायुतीच्या उमेदवाराचा पराभव झाला. दरम्यान दक्षिण मुंबईमध्ये मतदानाची टक्केवारी काय आहे, कोणत्या विधानसभा क्षेत्रात कोणाचे आमदार आहेत पाहूयात. भायखळ्यामध्ये यामिनी जाधव स्वतः आमदार आहेत. शिवसेनेच्या कुलाबामध्ये राहुल नार्वेकर भाजपा आमदार, मलबार हिल मंगल प्रभात लोढा भाजपा आमदार. मतदान झालेलं आहे बावन्न पूर्णांक बहात्तर टक्के भायखळ्यामध्ये, कुलाब्यामध्ये त्रेचाळीस पूर्णांक अडुसष्ट टक्के आणि मलबार हिलमध्ये एकावन्न पूर्णांक सत्याहत्तर टक्के. या तीनही ठिकाणी महायुतीचेच आमदार आहेत. मुंबादेवी इथं अमीन पटेल काँग्रेसचे आमदार पन्नास पूर्णांक चार टक्के मतदान. शिवडीमध्ये अजय चौधरी शिवबाठाचे आमदार एकावन्न पूर्णांक अडुसष्ट एकावन्न पूर्णांक शहाऐंशी टक्के मतदान आणि वरळीमध्ये आदित्य ठाकरे शिवबाठाचे आमदार पन्नास पूर्णांक बत्तीस टक्के इतकं मतदान. म्हणजे दुसरे पुढचे तीन आपण मतदारसंघ हे आपण पाहिले, तिकडे तीनही हे इंडिया आघाडीचे किंवा महाविकास आघाडीचे आमदार आहेत. दक्षिण मुंबईमध्ये झालेलं मतदान कुणाच्या पारड्यात कसं गेलंय ते पाहूयात. अरविंद सावंत यांना वरळीमधून चौसष्ट हजार आठशे चव्वेचाळीस इतकी मतं, यामिनी जाधव यांना वरळीमधून अठ्ठावन्न हजार एकशे एकोणतीस इतकी मतं. कुलाबामधून अरविंद सावंत यांना अठ्ठेचाळीस हजार नऊशे तेरा मतं तर यामिनी जाधव यांना अठ्ठावन्न हजार सहाशे पंचेचाळीस. मलबार हिल मतदारसंघामधून अरविंद सावंत यांना सर्वात कमी मतदान झालंय एकोणचाळीस हजार पाचशे त्र्याहत्तर, तर इथेच यामिनी जाधव यांना सर्वाधिक सदुसष्ट हजार सत्याऐंशी हजार आठशे साठ इतकी मतं. भायखळ्यामध्ये अरविंद सावंत यांना शहाऐंशी हजार आठशे त्र्याऐंशी इतकी मतं तर यामिनी जाधव यांना त्यांच्याच मतदारसंघात अवघी चाळीस हजार आठशे सतरा इतकी मतं पडली आहेत. मुंबादेवी इथं अरविंद सावंत यांना सत्याहत्तर हजार चारशे एकोणसत्तर तर मुंबादेवीमध्ये यामिनी जाधव यांना छत्तीस हजार सहाशे नव्वद इतकी मतं. तर शिवडीमध्ये अरविंद सावंत यांना शहात्तर हजार त्रेपन्न मतं आणि शिवडीमध्ये यामिनी जाधव यांना एकोणसाठ हजार दीडशे.